नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आणि चांगल्या कुस्त्यांना प्रारंभ होतो. सन्माननीय दत्तू अण्णा वस्ताद चौधरी या सायगाव मैदानातून महाराष्ट्रातून बोलवून आले बरं का अण्णा. आणि तो काय घेऊन जाणार अण्णा, इथून काय घेऊन जाणार पैलवान? बक्षीस तर नेणार होतो, परंतु या मन्याड नदीच्या जलानं, या गिरणा नदीच्या जलानं जी माती पवित्र झाली आणि विजयभाऊ चौधरीच्या घामाच्या अभिषेकानं ही माती पवित्र झाली, बलशाली झाली. ही माती पवित्र आपल्या आखाड्यामध्ये नेणार आणि सतत स्वप्न बघणार, मी सुद्धा विजय चौधरी होणार, हे मी जाणीवपूर्वक सांगतो. हो, जगी ऐसा बाप हो त्याचा वंश मुक्ती सदैवा. कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा. हे तुमचं आमचं भूषण आहे. जबरदस्त कुस्त्या चालू आहे. एक से बढ़कर एक कुस्ती चालू आहे. डाव प्रति डावाने कुस्ती चालू आहे, हल्ला प्रति हल्ल्याने कुस्ती चालू आहे. 1200 डाव, 1200 तोडी या कुस्ती खेळामध्ये. कुठल्याच खेळात एवढं टेक्निक सापडणार नाही बरं का, परंतु या कुस्ती खेळामध्ये टेक्निक सापडत आहे. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी आनंद येथे धर्मनाथ बीज यात्रेनिमित्त भव्य चंडी कुस्त्याची दंगल.